नमस्कार मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, वीसशे चोवीसमध्ये लोकसभेची जी निवडणूक पार पडली त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशमध्ये मोठा पराभवाचं तोंड पाहायला मिळालं. वास्तविक पाहता लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी राम मंदिराचं काम, अयोध्येतील राम मंदिराचं काम अतिशय घाईगर्दीने पूर्ण करण्यात आलं आणि प्रभू रामचंद्रांची बालमूर्तीची प्राणप्रतिष्ठासुद्धा अतिशय घाईगर्दीने करण्यात आली आणि तो मोठा संदेश देशापुढे ठेवण्यात आला होता, देशाच्या जनतेपुढे तो संदेश देण्यात आला होता. परंतु हा संदेश मंदिराचा आणि शिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं दहा वर्षाचा कामाचा आढावा हे समोर असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीला वीसशे चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोठा पराभव पत्करावा लागला. अर्थात सत्ता भारतीय जनता पार्टीची आलेली आहे देशामध्ये, परंतु असं वाटत होतं की हे जे काही दोन मुद्दे होते, म्हणजे दहा वर्षाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं काम आणि राम मंदिराचा मुद्दा, याच्यामुळे अतिशय घवघवीत असं यश मिळेल लोकसभेमध्ये आणि यशाचा एक चढता आलेख बघायला मिळेल. मात्र तसं झालं नाही. आता हे जे काही अपयश मिळालं किंवा हा जो काही पराभव झाला, या पराभवाची कारणं भारतीय जनता पार्टीच्या देशातील नेत्यांनी, राज्यातील नेत्यांनी, वृत्तपत्रांनी, राजकीय विश्लेषकांनी आपापल्या पद्धतीने सगळ्यांनीच केलेलं आहे आणि ती मतं मांडलेली आहेत. मात्र एका संघटनेने जे काम केलेलं आहे या पराभवाचं विश्लेषण करण्याचं, त्याची दखल मात्र घेण्याची गरज मला वाटली आणि म्हणून आपल्यापुढे ते ठेवायचा प्रयत्न करतोय. आर एस एसने सुद्धा हा जो काही पराभव झाला त्याने महाराष्ट्रापुरता निष्कर्ष काढला आणि ऑर्गनायझर आणि विवेकमधून तो जनतेच्या पुढे ठेवलेला आहे. आर एस एस जी आहे ती एक मातृसंस्था आहे भारतीय जनता पार्टीची आणि त्यांच्या मुशीतून, आर एस एसच्या मुशीतून तयार झालेले अनेक नेते आज देशाचा आणि राज्याचा कारभार हाकत आहेत, उच्चपदस्थ पदांवर ते काम करीत आहेत. म्हणून त्या संघटनेच्या मताला किंवा त्यांच्या विचारधारेला फार मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर त्यांनी ऑर्गनायझर आणि विवेकमधून जे मत मांडलं आहे महाराष्ट्रापुरतं, ते असं की अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे भारतीय जनता पार्टीचा मोठा पराभव झाला. कारण अजित पवारांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. भ्रष्टाचाराचे आरोप कोणी केले तर देशातील उच्चपदस्थ नेत्यांनी, राज्यातील उच्चपदस्थ नेत्यांनी, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी म्हणतोय.
आणि त्यांची चौकशी व्हावी, चौकशी करायला पाहिजे अशा प्रकारचं मतप्रदर्शन गेले चार पाच वर्ष सर्वत्र मांडलं जात होतं, माध्यमातून, वृत्तपत्रातून. आणि त्यांच्यावर आरोप असताना त्यांना सोबत घेण्यात आलं जुलै तेवीसमध्ये आणि सरकारमध्ये त्यांना उपमुख्यमंत्रीपद करण्यात दिलं देण्यात आलं. शिवाय त्यांना अर्थमंत्रीपद देण्यात आलं. म्हणजे ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले त्यांच्या हातामध्येच राज्याची तिजोरी देण्यात आली. आणि ही विचारधारा आर एस एसच्या तळागाळातील मंडळींना पटली नाही, भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा तळागाळातील जनतेला हे पटली नाही. आणि म्हणून की ज्यांच्या विरुद्ध भ्रष्टाचाराचे आरोप आहे त्यांची चौकशी झाली पाहिजे, कालपर्यंत आपण असं सांगत होतो, त्यांचाच प्रचार करायची वेळ आली. मग आम्ही कुठल्या तोंडाने त्यांचा प्रचार करू, अशा प्रकारची समस्या या तळागाळातल्या मंडळींच्या पुढे निर्माण झाली आर एस एसच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या. आणि म्हणून ते प्रचाराला उतरले नाही. म्हणून अजित पवार गटाचा तर पराभव झालाच दारुण, परंतु त्याचा फटका भारतीय जनता पार्टीला सुद्धा तो बसला. आणि हा पराभव झाल्यानंतर मग लागलीच आता काहीतरी डागडुजी करायला पाहिजे म्हणून भारतीय जनता पार्टीच्या मंडळींनी देशातील म्हणजे केंद्रीय स्तरावरील आणि राज्यस्तरावरील भारतीय जनता पार्टीची सगळी मंडळी आर एस एसच्या मंडळींना भेटायला सुरुवात केली आणि त्यांना सांगायला सुरुवात केली, त्यांची मनधरणी करायला सुरुवात केली, आळवणी करायला सुरुवात केली की जे झालं गेलं ते गंगेला मिळालं, आता पुन्हा तुम्ही काही मतप्रदर्शन करू नका, निष्कर्ष काढू नका आणि निष्कर्ष मांडू नका जनतेपुढे, अन्यथा विधानसभेला सुद्धा मोठा पराभव पाहावा लागेल आणि शिवाय तुम्ही मदत करा, प्रचार करा, अशा प्रकारची त्यांची मनधरणी करायला सुरुवात केली. आणि त्या मनधरणीला किंवा तो जी अजिजी भारतीय जनता पार्टीच्या मंडळीने केली त्याला अनुसरून आर एस एसच्या सुद्धा मंडळींनी अशा पद्धतीचे एक आदेश दिलेले आहेत किंवा अशा पद्धतीचे विचारधारा किंवा मार्गदर्शन आपल्या खालच्या मंडळींना करायला सुरुवात केलेली आहे केलेली आहे की आता महायुतीचं सरकार आलं पाहिजे. आता महायुतीचं सरकार आलं पाहिजे, तुम्ही प्रचार करा सांगताय. महायुतीमध्ये अजित पवार तिथेच आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यासोबत तसेच आहेत. म्हणजे लोकसभेला तुम्ही वेगळी भूमिका घेतली, विधानसभेला आता वेगळी भूमिका घेणार का? त्यावेळेला भ्रष्टाचाराचे आरोप तसेच होते, आताही आहेत आणि अजित पवार तिथेच आहेत. मग तेव्हा तुम्ही हा विचार का केला नाही आणि आता तुम्ही ती मंडळी तुमची मनधरणी करायला आली म्हणून तुम्ही अजित पवारचा आणि त्यांच्या गटाचा प्रचार करणार आहात का? तर हे सुद्धा पाहणं खरोखर या मंडळी खालची तळागाळातली मंडळी खरंच प्रचार करणार आहे का हे पाहणं मोठं औत्सुक्याचं ठरणार आहे. आता दोन दिवसावर मतदान आलेलं आहे, मतदान होणार आहे आणि खरोखर ही मंडळी अजित पवार गटाचा प्रचार करतात का ते पाहणं मोठं औत्सुक्याचं ठरणार आहे. तेवीस तारखेला आपल्याला कळणारच आहे की काय झालं. परंतु ही जी भूमिका आर एस एसने आता घेतलेली आहे ती अयोग्य आहे. वैचारिक अधिष्ठान तत्वाचं राज तत्वाची विचारधारा देणारी अशी ही एक संघटना म्हणून तिचा एक नावलौकिक आहे, परंतु आपलं जे तत्व आहे किंवा विचारधारा सोडून त्याला मुरड घालून आणि अजित पवारांचा ते प्रचार करणार आहेत का, भाजपचं सांगितलेलं ते ऐकणार आहेत का आणि आपल्या तत्वांना मुरड घालणार आहेत का आणि सत्तेची पालखी भाजपला मिळवून देण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत का, हे पाहणं मोठं औत्सुक्याचं ठरणार आहे. मित्रांनो, चिंतन आणि मंथनमधून हे आपल्या पुढे मांडलेलं आहे. आपल्याला जर आवडलं तर निश्चितपणे चिंतन आणि मंथन डॉक्टर एच एम खैरनार या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.